smart tips नंबर एक, साठवलेल्या साईमधून जास्तीत जास्त लोणी काढायची असेल तर त्यात बर्फाचे खडे टाकून मिक्सरमध्ये फिरवा, त्यामुळे लोणी अलगदवरती येईल. नंबर दोन, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि थोड्या वेळाने तळून घ्यावं. नंबर तीन, आल्याची पावडर करायची असेल तर आलं किसणीने किसून घ्यावं आणि कढईत मंद आचेवर आलं भाजून घ्यावं. आल्यातील संपूर्ण पाणी जाईपर्यंत आलं भाजल्यानंतर थोडा वेळ थंड करून नंतर मिक्सरमधून काढून घ्यावं, त्यामुळे आल्याची छान पावडर तयार होईल. नंबर चार, भात जर कमी प्रमाणात करपला असेल तर भात दुसऱ्या एका भांड्यात काढून त्यावर एक ते दोन चपात्या ठेवाव्यात, त्यामुळे भाताला करपलेला वास येणार नाही. नंबर पाच, बऱ्याचदा अंडी उकडवताना फुटतात, अशावेळी पाण्यात एक चमचा मीठ टाकून अंडी उकडावी, त्यामुळे अंडी उकडवताना फुटणार नाहीत. नंबर सहा, नियमित दह्याचं सेवन केल्याने ताणतणाव दूर होतो, कारण दह्यामध्ये अमिनो ॲसिड असते, ते ताणतणाव दूर करून बौद्धिक क्षमता वाढवते. नंबर सात, हिवाळ्यात हिरवे ताजे मटार मोठ्या प्रमाणात मिळतात, शिवाय स्वस्तही असतात. अशावेळी मटार वर्षभरासाठी साठवून ठेवायचे असल्यास मटार सोलून त्याचे दाणे काढून घ्यावे आणि एक दिवस फॅनखाली किंवा सावलीत थोडेफार सुकवून घ्यावे आणि त्यानंतर एका हवाबंद डब्यात किंवा झिपर पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंबर आठ, कोणत्याही प्रकारची काच किंवा आरसा साफ करायचा असेल तर सर्वात प्रथम काचेवर सुकी रांगोळी टाकून आरसा हाताने चोळून घ्यावा आणि त्यानंतर आरसा किंवा काच न्यूजपेपरच्या साहाय्याने पुसून घेऊ शकता. नंबर नऊ, मोड आलेल्या मटकीला वास मारत असेल तर मटकी मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावी, त्यामुळे मटकीला कुबट वास येणार नाही. नंबर दहा, कोणत्याही प्रकारची भजी कुरकुरीत करायची असेल तर भिजवलेल्या पिठात थोडे गरम तेलाचे मोहन टाकावे, त्यामुळे भजी कुरकुरीत बनतील. नंबर अकरा, भाकरीचं पीठ जुनं झाल्यावर भाकरी करतेवेळी भाकरी मोडतात, अशावेळी पीठ मळण्याआधी पाणी चांगले तापवून मग पिठात ओतून त्यानंतर पीठ मळून भाकरी कराव्यात, त्यामुळे भाकरी मोडणार नाही. नंबर बारा, साबुदाणा खिचडी मऊ करायची असेल तर साबुदाणा खिचडी होत आल्यावर त्यात थोडंसं दूध टाकून साबुदाणा परतवून घ्यावा, त्यामुळे खिचडी मऊ बनेल. नंबर तेरा, शेवग्याच्या शेंगा उकडवताना त्या फुटू नये म्हणून पाण्यात छोटासा गुळाचा खडा टाकावा, त्यामुळे शेवग्याच्या शेंगा उकडताना फुटणार नाही. नंबर चौदा, कारल्याची भाजी करताना कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारल्याच्या चकत्या करून थोडा वेळ ताकात बुडवून ठेवाव्यात आणि भाजी करतेवेळी कारलं पिळून भाजी करावी. नंबर पंधरा. पुरणाची खव्याची पोळी करताना पोळी खुसखुशीत होण्यासाठी पिठात किंचित खायचा सोडा टाकावा. नंबर सोळा. मेंदू वडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, त्यामुळे मेंदू वडे कुरकुरीत तयार होतील. नंबर सतरा. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता प्लॅस्टिकच्या बास्केटमध्ये हवेशीर ठेवावे. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोची चव कमी होते. नंबर अठरा. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटी वाटी ठेवावी, त्यामुळे पीठ लवकर चाळले जाते. नंबर एकोणीस. आले लसूण मिरचीची पेस्ट जास्त दिवस टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून एकत्रित करावे, त्यामुळे आले लसूण मिरचीची पेस्ट जास्त काळ चांगली राहील. नंबर वीस. इडली किंवा डोशाचे पीठ ॲल्युमिनियमच्या भांड्यात कधीही आंबवू नये, त्यासाठी स्टीलच्या भांड्याचा, मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्याचा वापर करावा. नंबर एकवीस. गुळाचा चहा फुटू नये म्हणून कोरा गुळाचा चहा करून तो थोडासा कोमट झाल्यानंतर त्यात दूध टाकावं. नंबर बावीस. दुधावर जर जाड साय आणायची असेल तर दूध चांगले तापवून घ्यावे. दूध पूर्ण थंड करून फ्रीजमध्ये ठेवावे. सात ते आठ तासानंतर दुधावर जाड साय येईल. नंबर तेवीस. कोणतेही कडधान्य लवकर शिजवायचे असेल तर त्यात थोडे मीठ, हळद आणि थोडेसे तेल टाकावे, त्यामुळे कडधान्य लवकर शिजले जाईल. नंबर चोवीस. पापड, लोणचे बनवताना त्यात हिंगाचा वापर आवर्जून करावा, त्यामुळे हे पदार्थ लवकर खराब होत नाहीत. नंबर पंचवीस. कुकर लावताना किंवा कोणताही पदार्थ स्टीम करताना खाली पाण्यात अर्ध्या लिंबाची फोड किंवा चिंच टाकावी, त्यामुळे कुकर किंवा कोणतेही भांडे काळे पडत नाही. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.